पण Gahininath समाचारमधल्या एका बातमीवर बोलणार आहोत. बातमी आहे मान्सूनची. तो आलाय तर वेळेआधी, पण आता पुढे काय होणार आणि महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाचा सल्ला काय आहे. सुरुवात तर चांगली झाली म्हणायची. पंचवीस मेला मान्सून दक्षिण कोकणात आला, म्हणजे वेळेच्या आधीच.
हो, आला खरा, सुरुवात चांगली झाली.
पण बातमी म्हणतीये की आता वेग मंदावणार आहे. सत्तावीस मे पासून म्हणे हवामानात मोठे बदल होणार आहेत. कोरडं हवामान, तापमान वाढ, हे कसं काय?
हो, हे थोडं अनपेक्षित वाटू शकतं खरंय, विशेषतः सुरुवातीला इतका चांगला जोर बघितल्यावर. पण हवामानशास्त्रानुसार हे शक्य आहे. सध्याचा अंदाज काय सांगतोय की हा बदल म्हणजे अं, तात्पुरता नाहीये.
अच्छा, तात्पुरता नाही.
नाही, म्हणजे मे महिन्याच्या अखेरपर्यंत कोकण सोडलं तर राज्यात बहुतेक ठिकाणी हवामान कोरडं राहील आणि ही स्थिती असं म्हणतात की पाच जूनपर्यंत सुद्धा राहू शकते.
अरे बापरे, पाच जून?
हो, यालाच मान्सूनचा ब्रेक असं म्हणतात. म्हणजे पाऊस थांबतो काही काळ.
अच्छा, मान्सून ब्रेक. म्हणजे महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागात पाच जूनपर्यंत पावसाची शक्यता कमी आहे.
अगदी तसंच दिसतंय सध्या तरी. आणि फक्त महाराष्ट्रातच नाही, देशाच्या इतर भागांपण मान्सूनचा पुढचा प्रवास थांबू शकतो थोडा काळ.
हम्म. पण मग ज्या ठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस चांगला झालाय त्यांचं काय? शेतकऱ्यांच्या आशा वाढल्या असणार की पेरणी लवकर करता येईल.
हो ना, साहजिक आहे ते. चांगला पाऊस बघून पेरणी करावीशी वाटणारच.
पण मग कृषी विभाग काय म्हणतोय? त्यांचा सल्ला तर महत्वाचा असणार इथे.
अगदी. आणि कृषी विभागाने खूप स्पष्ट सांगितलं आहे. त्यांनी आवाहन केलंय की शेतकऱ्यांनी, विशेषतः कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणीची अजिबात घाई करू नये.
घाई करू नये?
अजिबात नाही. होतं काय की सुरुवातीचा पाऊस बघून किंवा मान्सून लवकर आला म्हटल्यावर पेरणी केली जाते. अफवांवर पण विश्वास ठेवला जातो कधीकधी. पण नंतर असा ब्रेक आला, म्हणजे पाऊस थांबला आणि हवामान कोरडं झालं, तर मग सगळं नुकसान, उगवलेलं पीक सुकून जाणार.
तर मग?
बरोबर. आणि मग येते दुबार पेरणीची वेळ, म्हणजे पुन्हा बियाणं आणा, खतं, मजुरी, सगळा खर्च परत. शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान होतं यात.
म्हणजे जरी जमिनीला चांगली ओल आलेली दिसली तरी लगेच पेरणी करणं धोकादायक ठरू शकतं.
अगदी. हवामान खात्याचा पुढचा अंदाज काय आहे, कृषी विभाग काय सांगतंय हे बघणं खूप महत्वाचं आहे.
पण हे कठीण असेल ना शेतकऱ्यांसाठी? म्हणजे ओल चांगली आहे, वेळ साधायची पेरणीची आणि सन्ना येतोय की थांबा.
नक्कीच कठीण आहे. तुमचा मुद्दा बरोबर आहे. वेळेवर पेरणीचे फायदे आहेतच, पिकाच्या वाढीला चांगला काळ मिळतो. पण आत्ताची परिस्थिती बघता धोका जास्त मोठा वाटतोय. कृषी विभाग काय म्हणतंय की साधारण ऐंशी ते शंभर मिली इतका पाऊस होऊन जमिनीत चांगली ओल येऊ दे.
हं, ऐंशी ते शंभर मिली.
हो, आणि मग हवामान खात्याकडून पुढचे काही दिवस चांगल्या पावसाची खात्री मिळू दे, त्यानंतरच पेरणी करावी.
म्हणजे खात्रीशीर माहिती महत्वाची.
हो, अफवांवर किंवा अर्धवट माहितीवर अवलंबून राहू नये.
गरज वाटली तर कृषी सहाय्यक किंवा कृषी विद्यापीठांशी संपर्क साधावा.
हे खरे. संयम आणि योग्य माहिती हाच महत्वाचा मुद्दा आहे. घाई केली की फटका बसणार.
नेमके हेच. म्हणून हा सल्ला दिलाय कृषी विभागाने. थोडं थांबून परिस्थितीचा अंदाज घेऊन मगच निर्णय घ्यावा.
तर आपण जी चर्चा केली त्याचा सारांश काढायचा झाला तर मान्सून वेळेआधी आला असला तरी त्याचा पुढचा प्रवास थोडा अनिश्चित आहे, ब्रेक लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुरुवातीच्या पावसानं हुरळून जाऊन पेरणीची घाई करणं टाळायला हवं.
बरोबर. कृषी विभागाचा सल्ला स्पष्ट आहे. थांबा, योग्य माहिती घ्या आणि मगच पेरणी करा. आणि यातून एक मोठा प्रश्न पण उभा राहतो, नाही का?
कोणता?
की हवामानातली ही जी अनिश्चितता आहे, अनियमितता आहे, ती तर वाढतच चालली असं दिसतंय. मग दरवर्षी अशा तात्पुरत्या सल्ल्यांवर अवलंबून राहणं कितपत पुरणार आहे?
हम्म, बरोबर आहे.
की आता वेळ आली आहे की शेतकरी, शास्त्रज्ञ, सरकार सगळ्यांनी मिळून दीर्घकालीन उपायांवर विचार करायला हवा.
म्हणजे जसं की बदलत्या हवामानाला जुळवून घेणाऱ्या पिकांच्या जाती.
हो, किंवा पाणी व्यवस्थापनाच्या नवीन पद्धती, पीक पद्धतीत बदल, अशा गोष्टींवर अधिक गांभीर्याने विचार करण्याची आणि काहीतरी ठोस कृती करण्याची गरज आहे असं वाटतं, नाही का? यावर खरंच विचार व्हायला हवा.